मेवण्याच्या प्रेमात पडली तीन मुलांची आई अनैतिक संबंधासाठी नवऱ्याचा काटा काढला उत्तर प्रदेशाच्या झाशीमध्ये बायकोने बायको नवऱ्याला संपवण्याचा कट रचला पोलिसांनी कॉल डिटेल आणि लोकेशनवरून दोन दिवसात लावला प्रकरणाचा छडा झाशीच्या नदीच्या किनाऱ्यावर एक अनोळखी इसामाचा मृतदेह आढळून आला नदीकिनारी मॉर्निंग वॉकला आलेल्या काही नागरिकांनी तात्काळ प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली घटना घटनास्थळी पोलीस पोहोचताच आणि प्रकरणाला लागते ला नवे वळण पोलिसांना मृतदेहाच्या शेजारीच एक विष भरलेली काचेची बाटली मिळते पोलीस प्रकरणाचा अधिक तपास करतात तर त्यांना पाकिटात आधार कार्ड मिळते ज्यावर केशव झाटव नामक व्यक्तीचे नाव आढळून येते वय साधारण वर्ष दाखवले जाते पोलीस प्रकरणाचा तपास करतात आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देतात पोलिसांना अधिक तपासात हा मृतदेह मध्य प्रदेशच्या इंदरगड येथे राहणाऱ्या केशव झाट यांचा आढळून आला बातमी कळताच केशवच्या पूर्ण गावात खळबळ उडते कुटुंबियांना काहीच कळत नाही नेमके प्रकरण काय कोणी केशवची विष देऊन हत्या केली असेल मृत केशवच्या पत्नी आणि दोन मुलींचा आणि मुलांचा आक्रोश पाहून सारे गाव हजरले

मिळवण्याचा जास्त येणे जाणे हल्ली वाढले होते यावेळी केशवच्या भावाने वहिनी आणि बोलून दाखवली पोलिसांनी अधिक तपास केला तर त्यांना काही पुरावे मिळाले ज्यामध्ये मृतदेह केशवच्या बायकोचे आणि मिळवण्याचे बरेच कॉलवर संभाषण झालेले आढळले ज्या दिवशी केशवचा मृतदेह सापडला त्याच्या आदल्या दिवशी केशवच्या मृतदेह आढळलेल्या परिसरात मिळवण्याच्या फोन लोकेशन आढळून आले पोलिसांनी केशवच्या मिळण्याची चौकशी केली असता पोलिसांसमोर केशवच्या बायकोने गुन्ह्याची कबुली दिली केशवच्या बायकोचे मिळ मिसोबत अनैतिक संबंध होते तर केशव आणि त्यांच्या बायकोचे वैवाहिक आयुष्य नीट सुरू नव्हते म्हणून केशवला सोडून चक्क्या मेहुण्यासोबत लग्न करण्याचा प्लॅन केशवच्या बायकोच्या मनात आला म्हणून त्याने कट रचून नवऱ्याला संपवण्याचा प्लॅन बनवला मेहुण्याच्या मोलाच्या लग्नात केशव हजर झाला होता या दरम्यान दारू पिण्यासाठी मेहुणा केशव आणि एका नातेवाईकाला घेऊन बाहेर गेला के तिथे केशवची हत्या करून त्याचा मृतदेह नदी किनारी विषाचे बॉटल टाकून फेकून दिला